अठराव्या मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव अर्थात मिफला नुकतीच मुंबईसह दिल्ली, चेन्नई, कोलकाता आणि पुण्यात सुरुवात झाली असून एकाहून एक दर्जेदार कलाकृतींचं प्रदर्शन इथं सुरू आहे. पाहुयात मिफच्या रंगतदार घडामोडी. अठराव्या मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा आनंद जास्तीत जास्त सिनेरसिकांना घेता यावा यासाठी यंदा मिफ आयोजकांनी विशेष प्रयत्न केले आहेत. केवळ आनंदच नाही तर मिफ निमित्त एन एफ डी सीच्या परिसरात आयोजित विविध उपक्रमांमध्ये युवा आणि शालेय विद्यार्थ्यांना सहभागी करून घेतलं जात आहे. तसंच दिव्यांगांनाही मिफमध्ये चित्रपटांचा आनंद घेता यावा यासाठी विशेष सोयीसुविधा करण्यात आल्या आहेत.